भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. पाकिस्तान लष्कराकडून काल रात्री भारताच्या राजस्थान, जम्मू काश्मीर आणि गुजरात या तीन राज्यातील काही शहरांमध्ये ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र पाकिस्तानी लष्कराकडून करण्यात आलेल्या हल्ल्याला भारताने पूर्णपणे निष्काम केलं. भारताकडून पाकिस्तानचे जवळपास पन्नास ड्रोन पाडले आहेत. त्यानंतर भारताकडून lahor, Karachi आणि राजधानी islamabad पर्यंत काल रात्री हल्ला करण्यात आला. आठ मेच्या रात्री झालेल्या या हल्ल्यामध्ये भारताच्या I N S Vikrant या युद्धनौकेने महत्त्वाची भूमिका बजावली. तर याच I N S Vikrant बद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानकडून काल रात्री जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थानच्या सीमावर्ती भागात ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तो ड्रोन हल्ला भारतीय लष्कराकडून परतवून लावण्यात आला. पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारताच्या वायुसेना आणि लष्कराने पाकिस्तानचे पुरते कंबरडे मोडले. मात्र हाती आलेल्या माहितीनुसार काल रात्री I N S Vikrant या युद्धनौकेने Karachi बंदर पूर्णपणे बेचिराख करून टाकलं. आता नेमकं I N S Vikrant काय आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. ही भारताची पहिली विमानवाहू युद्धनौका होती. ही मूळतः ब्रिटिश रॉयल नेव्हीसाठी एच एम एस हर्क्युलस म्हणून बांधली जात होती, पण दुसऱ्या महायुद्धानंतर तिचे बांधकाम पूर्णपणे थांबवण्यात आले. भारताने एकोणीसशे सत्तावन्न मध्ये अपूर्ण जहाज विकत घेतले आणि चार मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी ही युद्धनौका उत्तर आयर्लंड येथील बेलफास्ट येथे असताना युनायटेड किंगडममधील भारतीय उच्चायुक्त विजयालक्ष्मी पंडित यांनी I N S Vikrant या नावाने भारतीय नौदलात ताफ्यात दाखल करून घेतले. I N S विक्रांतने एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालेल्या भारत आणि पाकिस्तान युद्धादरम्यान महत्त्वाची भूमिका बजावली होती. इतकं की पाकिस्तान लष्कराला आजही I N S Vikrant हे नाव ऐकून धडकी भरते. मात्र या युद्धानंतर एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ही युद्धनौका सेवेतून निवृत्त झाली आणि नंतर पुढच्या काही काळ ही नौका मुंबई संग्रहालयात ठेवण्यात आली होती. आता काल भारताकडून पाकिस्तानावर हल्ला करण्यात आलेल्या नौदलाच्या हल्ल्यात I N S विक्रांतने मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच I N S विक्रांतचा वापर करण्यात आलेला आहे. I N S Vikrant या युद्धनौकेत तब्बल चौसष्ट बराकी आणि सोळा ब्रह्मोस क्षेपणास्त्र आहेत. सोबतच A M I G twenty nine K हे लढाऊ विमान विक्रांत युद्धनौकेवर समाविष्ट आहे. युद्धनौकेपासून जवळपास साडेआठशे किलोमीटरवर हे लढाऊ विमान हल्ला करू शकतं. ही युद्धनौका तब्बल तेरा हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर काम करण्यास सक्षम आहे. म्हणजे आपण तिचा रेंज बघू शकतो. आता I N S विक्रांतची स्पेशालिटी काय आहे ते थोडं जाणून घेऊयात. तर I N S Vikrant ही पूर्णपणे एक विमानवाहू मोठी युद्धनौका आहे. केरळच्या कोच्ची शिपयार्डमध्ये I N S विक्रांतची निर्मिती करण्यात आली होती. आपल्या भारतात तयार झालेली ही संपूर्ण देशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका आहे. जवळपास दोनशे बासष्ट मीटर लांब आणि बासष्ट मीटर रुंद असलेली विक्रांत युद्धनौका तब्बल त्रेचाळीस हजार टन वजन वाहून नेऊ शकते. I N S विक्रांतच्या गतीबाबत विचार केला तर अठ्ठावीस नॉट्स म्हणजेच बावन्न किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने ती मार्गक्रमण करते. I N S विक्रांतच्या विंग्समध्ये MiG twenty nine K fighter jets आणि कार्गो हेलिकॉप्टर्स आणि इतर काही हेलिकॉप्टर्स या युद्धनौकेत समाविष्ट होऊ शकतात. मंडळी, दोन सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते INS Vikrant ही युद्धनौका पुन्हा एकदा नौदलात समाविष्ट करण्यात आली. एकोणीसशे एकसष्ट सालच्या ब्रिटिश निर्मित युद्धनौकेला INS Vikrant हे नाव देण्यात आलं होतं. एकोणीसशे एकसष्ट साली युद्धनौकेचा प्रथम कमांडिंग ऑफिसर कॅप्टन प्रीतम सिंग यांच्या नेतृत्वाखाली INS Vikrant तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये मुंबईच्या बॅलार्ड पियर येथे भारतीय नौदलात दाखल झाले. आता एकोणीसशे एकाहत्तर नंतर प्रथमच कार्यरत झालेल्या INS विक्रांतने रात्री Karachi बंदर पूर्णपणे नेस्तनाबूत केले. सोबतच पाकिस्तानचे जे एफ सेव्हन्टीन आणि एफ सिक्स्टीन हे दोन लढाऊ विमानं देखील भारतीय सैन्याकडून पाडण्यात आली. तर या सर्व परिस्थितीवर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.